एवढी ही अनमोल संस्कृती आपल्याला जपायची आहे. तर कारण आपली संस्कृती आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे जायला सांगते. तर आपण पाश्चिमात्यांचं अनुकरण करून म्हणजे कॅन्डल विझवणं किंवा केक कापणं या पद्धतीनं आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत करायचं नाही किंवा सरत्या वर्षाला निरोप द्यायचा नाही. तर आपल्याला आपल्या संस्कृतीचं अनुकरण करायचं आहे आणि आपल्या संस्कृतीचा वारसा हा आपल्या येणाऱ्या पिढीला सुद्धा द्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, डिसेंबर महिना अर्धा संपत चाललेला आहे आणि पाहता पाहता हे आपले पंधरा दिवस निघून जातील आणि नवीन वर्षाचं आगमन होईल. जसं की दोन हजार पंचवीस हा सरत्या उंबरठ्यावरती आहे आणि दोन हजार सव्वीस हे आता उंबरठ्यावरती म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश करण्यासाठी तयार आहे. तर चुटकीसरशी हे आपले दिवस निघून जातील. तर बरेच जण मग आता प्लॅनिंगला लागलेले असतील की एकतीस डिसेंबरला म्हणजे थर्टी फर्स्ट डिसेंबरला आपल्याला काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत आपण कशा पद्धतीनं करायचं आहे. बरेच माझे बंधू भगिनी याच्या नियोजनासाठी लागलेले असतील किंवा त्यांच्या डोक्यामध्ये काही प्लॅन चालत असतील. परंतु मी एक स्वामी सेवेकरी आहे आणि त्याच्यामुळं स्वामी सेवेकऱ्यांनी काय करायचंय, स्वामी सेवेकऱ्यांनीच नाही तर सगळ्यांनी हे वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस या वर्षाला निरोप देण्यासाठी किंवा नवीन येणाऱ्या दोन हजार सव्वीस या वर्षासाठी आपण एक निश्चितच प्लॅन करू शकता. भले तुम्ही काही प्लॅन केलेले असतील, कारण यथाशक्ती प्रत्येकजण काहीतरी प्लॅन करतं. सर्वसामान्य व्यक्ती म्हणजे बाहेर जरी जाऊन पार्टी करू शकला नाही तर अशा वेळेस आपल्या घराच्या टेरेसवरती जाऊन का होईना घरातले सगळे मिळून किंवा शेजारी वगैरे मिळून सेलिब्रेट करत असतात. छोटं मोठं का होईना प्रत्येकजण सेलिब्रेट करत असतो. आणि जे जे काही लोक सेलिब्रेट करतच नाहीत तर मिनिमम ते रात्री बारा वाजता उठून आपल्या सगळ्या नातेवाईकांना फ्रेंड सर्कलमध्ये एक एस एम एस पाठवण्याचं तरी काम करतच असतात किंवा व्हॉट्सअपवरती आपण मेसेज टाकतच असतो. तर यावर्षी आपल्याला शक्यतोपर्यंत स्वामीच्या सेवेत नवीन वर्ष साजरं करावं अशी माझी तरी इच्छा आहे. कारण एक स्वामी सेवेकरी म्हटलं की प्रत्येक त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात, मग ती सुखाची सुरुवात असो वा दुःखाचं सावट घालवण्यासाठी असो, स्वामी सेवेतच राहतो आणि स्वामी सेवेत राहायलाच त्याला आनंद मिळतो. त्याच पद्धतीनं माझी एक वैयक्तिक इच्छा आहे की आपण दोन हजार पंचवीस या सरत्या वर्षाला निरोप देताना स्वामी सेवा करावी आणि नवीन वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीसचं जे आगमन होतं त्या आगमनाच्या काळी सुद्धा जर महाराजांचा जय जयकार केला किंवा महाराजांचा जप केला तर निश्चितच महाराज आपल्याला भरभरून देतील, यात तीळ मात्रही शंका नाही.
मग आता भले दोन हजार पंचवीस वर्ष खूप जणांचं चांगलं गेलेलं असेल, काही जणांचं काही वाईट काळ त्यांनी पाहिलेला असेल, काही जणांनी आपल्या लोकांना गमावलेलं असेल, तर असं म्हणजे दोन हजार पंचवीस या वर्षांनी खूप काही दिलं आणि खूप काही कुणाकडून घेतलेलं पण असेल, तरी सुद्धा या सगळ्या गोष्टींना मागे टाकून आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाचं दोन हजार सव्वीसचं आपल्याला आनंदाने स्वागत करायचं की जेणेकरून आपलं येणारं दोन हजार सव्वीस हे वर्ष आनंदाचं, भरभराटीचं, उत्तम आरोग्याचं जावं, यासाठी आपल्याला म्हणजे त्याची सुरुवातच आपल्याला स्वामी नामाने करायची आहे. कारण स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत आणि जिथं ब्रह्मांड नायकाचं नामस्मरण होतं, जिथं ब्रह्मांड नायकाची सेवा होते, तर त्या ठिकाणी महाराज आपल्याला काहीच कमी पडू देणार नाहीत. हे मात्र शाश्वत सत्य आहे म्हणायला काहीच हरकत नाही. खूप जणांचे अनुभव आहेत, माझे वैयक्तिक तर अनुभव आहेतच, मी ते तुमच्याशी योग्य वेळ आल्यानंतर शेअर करणारच आहे. परंतु बऱ्याच जणांना महाराजांच्या खूप प्रचिती येतात, त्यामुळं म्हणजे मला तरी वैयक्तिक असं वाटतं की आपण दोन हजार पंचवीसचा निरोप आणि दोन हजार सव्वीसचं आगमन या काळात स्वामी सेवा निश्चितच करावी. तर आपण काय करायचं आहे, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलूयात की दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी काही ग म्हणजे गमावलं असेल किंवा काही कमवलं असेल. कारण जे ज्यांची बारावी झालेली आहे, बारावी हा एक आपण टर्निंग पॉइंट असं म्हणतो तर विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून, कारण त्यांच्या आयुष्याला एक कलाटणी भेटते. कारण त्यांना हवं तिथं कुणाला ऍडमिशन भेटलेलं असेल, ज्यांनी जे ट्रेड निवडला किंवा ज्यांना ज्या मार्गाने त्यांना यश प्राप्त करायचं होतं त्या मार्गाने निश्चितच त्यांना यश मिळालेलं असेल, त्यांच्या करिअरला एक दिशा मिळालेली असेल. तर काही विद्यार्थ्यांचा विचार केला तर त्यांना हवं तसं या दोन हजार पंचवीस मध्ये व तुम्हाला यश मिळालेलं नसेल, तुम्ही सीईटीची तयारी केलेली असेल आणि तुम्हाला हवी ती सीट भेटलेली नसेल, तर अशा वेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांनी रिपीटही केलेलं असेल. तर अशा माझ्या विद्यार्थ्यांनी म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मनाचं खच्चीकरण न करता, भलं दोन हजार पंचवीस तुम्हाला तुमचं यश मिळालेलं नसेल, तुम्हाला हवं त्या ठिकाणी ऍडमिशन पण भेटलेलं नसेल, तुम्ही रिपीट करत असाल किंवा तुमचे क जॉबच्या संदर्भात काही जणांचे काही निर्णय असतील जे चुकलेले असतील, किंवा काही जणांना जरी चांगला जॉब भेटला तर काही जणांना हवा तसा जॉब भेटलेला नसेल, तर त्यांनी त्यांचे होप्स न सोडता तुम्हाला नवीन वर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. ह्या पॉझिटिव्हिटीने, ह्या सकारात्मकतेने तुम्हाला नवीन वर्षात पदार्पण करायचं आहे. दोन हजार पंचवीसने खूप काही तुमच्याकडून घेतलेलं असेल तर ते आपले कर्मभोग म्हणून आपल्याला विसरून जायचंय आणि नवीन वर्षाचं स्वागत मात्र स्वामींच्या सेवेत करा की जेणेकरून दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. कारण त्यावरती ब्रह्मांड नायकाचा हात असतो, तर तिथं ऊन काहीच नसतं. त्यामुळे निश्चितच दोन हजार सव्वीस हे येणारं वर्ष तुम्हाला भरभराटीनं तुमच्या मनास जोगं तुम्हाला जगता येणार आहे, तुमच्या मनाजोगं तुमचं ऍडमिशन होईल, तुमच्या मनाजोगं तुम्हाला हवी तशी नोकरी किंवा नोकरीमध्ये तुमची प्रगती उन्नती होईल, ही सकारात्मकता ठेवून आपल्याला दोन हजार सव्वीस मध्ये जायचंय. भलं आपण म्हणतो की आपला ग-, आपण मराठी माणूस तर आपलं मराठी वर्ष हे नाहीये, हे इंग्रजी वर्षाचं नवीन वर्ष आहे, तरी सुद्धा कॅलेंडर ह्याच तारखेला बदलतं. त्यामुळं फक्त कॅलेंडरचं पान बदललं तर नवीन कॅलेंडर आपल्या आयुष्यात येतं. त्याच्यामुळं काही संकल्प आपल्याला करावयाचे आहेत किंवा जात्या सरत्या वर्षाला ज्या काही ज्या काही कटू आठवणी आहेत किंवा जे काही तुम्ही खूप काही गमावलं, तुमच्या म्हणजे आनंदाचे क्षण तुम्ही ह्या वर्षी खूप काही मिळवलेले असतील, तर तुम्हाला फक्त ते सगळे स्मरणात ठेवून आपल्याला नवीन वर्षात पदार्पण करायचंय की जेणेकरून कटू आठवणी असतील तर त्या कटू आठवणी आता समाप्त झाल्या आणि माझ्या नवीन आयुष्याला सुरुवात झालेली आहे. किंवा जे काही आपण खूप यश मिळवलेलं आहे त्याच्यात उत्तरोत्तर आपली आणखीन प्रगती होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी किंवा एखादं वर्ष कुणासाठी म्हणजे आरोग्यदायी नसेल, दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी खूप दवाखान्यामध्ये गेलेलं असेल, तर अशा वेळेस तुम्ही एक मनामध्ये दृढ संकल्प करा की दोन हजार पंचवीस मध्ये मी आरोग्य सांभाळू शकलो नाही, मला आरोग्याच्या खूप तक्रारी निर्माण झाल्या, परंतु येणाऱ्या नवीन वर्षामध्ये मला आरोग्य उत्तम मिळणार आहे आणि त्या आरोग्याची मी काळजी घेणार आहे. हे असे काही संकल्प करून आपल्याला नवीन वर्षात पदार्पण करायचंय. पण हे म्हणजे फक्त संकल्प नाही, तर हे आपल्याला स्वामी सेवेने सुरुवात करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला स्वामी सेवेने सुरुवात करायची आहे. तर मैत्रिणींनो, एकतीस डिसेंबरला रात्री आपल्याला आपलं जेवण वगैरे झालं की निश्चितच आपल्याला आपल्या व पूर्ण वर्षभराची उजळणी करायची आहे की जेणेकरून म्हणजे फक्त वाईटच गोष्टी आपल्याला दोन हजार पंचवीसने दिलेल्या नाहीत, तर चांगल्या गोष्टी सुद्धा काही आपल्याला दिलेल्या आहेत. काही लोकांना आपण गमावलेलं आहे किंवा काही गोष्टी आपण गमावलेल्या आहेत, तर त्या गमावण्यामागं सुद्धा एक म्हणजे मोठं काहीतरी ब्रह्मांड नायकाचं नियोजन असावं, ह्या गोष्टी आपण विचारात घ्यायच्यात. कारण असं म्हणतात की जेव्हा यशाच्या बाबतीत आपण विचार करतो तर आपण असं म्हणतो की आम्ही खूप काही गमावलं, तर जर तुम्ही गमावलेलं असेल तर निश्चितच दुसरं यशाचं दार तुमच्यासाठी उघडलेलं आहे जे नवीन वर्षामध्ये तुमची वाट पाहत आहे. त्याच्यामुळं तुम्ही कुठलेही होप सोडायचे नाहीत. तर ह्या पॉझिटिव्हिटीने, ह्या सकारात्मकतेने तुम्हाला नवीन वर्षात पदार्पण करायचंय. तर तुम्ही जेव्हा रात्री सगळी उजळणी कराल तर निश्चितच तुम्हाला तुमचा जेव्हा कित्ता सगळा समोर तुमच्या नजरेसमोर येईल तर त्यावेळेस तुम्हाला तुम्ही काही गोष्टी चांगल्या केल्यात, काही गोष्टी नकळत का होईना तुमच्याकडनं चुकल्यात, तर ह्या सगळ्या कित्ता तुमच्या समोर येईल आणि त्या तुम्ही म्हणजे स्वतः रिअलाइज करून घ्या की खरंच आपण कुठं चुकलोत, काय केलं नाही म्हणून आपल्याला अपयश आलं, किंवा काही काही लोकांमध्ये तुमच्यामध्ये दुरावा आलेला असेल किंवा काही लोकांनी तुम्हाला खूप त्रास दिलेला असेल, त्या त्रासामुळे तुम्ही काही खूप काही गमावलेलं असेल, तर अशा वेळेस या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्या नकारात्मकता निर्माण करणाऱ्या आहेत त्या सगळ्या गोष्टी मागं टाकायच्यात. मी असं म्हणत नाही की तुम्हाला त्रास दिलेल्या लोकांना तुम्ही विसरून जा, मी ह्या विचाराची बिलकुल नाही. कारण असं म्हणतात की आपण चुकी नसताना जेव्हा एक गाल समोर करतो तर तिथं आपलं चुकतं, कारण जिथं बरोबर आहे तिथं ठाम आपण राहायलाच हवं. कारण आपली चूक नसताना आपण काही गोष्टींसाठी काही लोकांसमोर झुकणं मला तरी योग्य वाटत नाही. कारण त्यांना आयुष्यात जर आपण चुका करणाऱ्यांच्या समोर झुकत राहिलो, करणाऱ्यांचे ॲक्सेप्ट करत राहिलो तर निश्चितच चुका करणाऱ्यांची संख्या ही अमर्याद होते आणि एक काळ असा येतो की त्यांच्या वागण्याचा आपल्याला एवढा भयानक त्रास होतो की आपलं आयुष्य कलाटणी लागतं. त्यामुळं निश्चितच चुका करणाऱ्यांना तुम्हाला माफ करा मी असं म्हणणार नाही, परंतु त्या चुकांमधून तुम्हाला शिकायचंय. कारण तुम्ही अशा लोकांच्या सहवासात आलात, त्या सहवासामुळे जर तुमचं नुकसान झालं तर निश्चितच तुम्ही येणाऱ्या काळामध्ये लोक ओळखायला शिका, त्या लोकांपासून अशा लोकांपासून तुम्ही दूर राहायला शिका की जेणेकरून तुमच्या त्या लोकांच्या कर्माचं सावट तुमच्यावरती निश्चितच पडणार नाही. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि खरंच कुणाच्या छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील तर निश्चितच त्यांना माफ करण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्याकडनं सुद्धा काही चुका झालेल्या असतील तर तुम्ही सुद्धा निसंकोचपणानं तुमच्या चुका तुम्हाला मान्य असतील आणि त्या खरंच झालेल्या असतील तर निसंकोचपणानं तुम्ही माफी मागा. कारण आपण चुका झाल्या आणि माफी मागितली म्हणजे आपण लहान होत नाही, तर ते तुमचे संस्कार दाखवून देतात. त्याच्यामुळे निश्चितच त्या ठिकाणी तुम्ही माफी मागू शकता. त्यासोबतच म्हणजे आता खूप जणांच्या जे व्यवसाय करतात तर त्या व्यावसायिकांना दोन हजार पंचवीस वर्ष काहींना चांगलं गेलेलं असेल तर निश्चितच तुम्ही नवीन वर्षामध्ये खूप चांगलं जाईल ह्या होप्सनी तुम्हाला नवीन वर्षात पदार्पण करायचंय. परंतु ज्यांचं म्हणजे बुडीत काळ निघाला, ज्यांना खरंच अपयश आलं तर अशांनी त्या अपयशातून शिकायचंय. त्या अपयशातून म्हणजे कशामुळे अपयश आलं या गोष्टींचा तुम्हाला या एकतीस डिसेंबरला शोध घ्यायचा आहे. या विचाराच्या मार्फत तुम्हाला तुमच्या विचारांचं मंथन एवढं करायचंय की जेणेकरून तुम्हाला तुमच्या चुका काय झालेल्या आहेत, कशामुळे तुम्हाला अपयश आलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे की जेणेकरून नवीन वर्षामध्ये तुमच्याकडनं ह्या चुका होणार नाहीत आणि तुम्हाला पुन्हा अपयशाला समोर जावं लागणार नाही. जुन्या वर्षाला जेव्हा निरोप देतो तर त्यातून आपल्याला खूप काही शिकायचं असतं. तर हे शिकत असताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला स्वामींचा हात मात्र घट्ट पकडून ठेवायचा आहे. जर तुम्ही स्वामींचा हात घट्ट पकडला तर निश्चितच महाराज तुम्हाला तुमच्या यशाच्या किनाऱ्यावरती तुम्हाला नेऊन सोडतील, तुम्हाला त्या यशाचे सोहळे करता येतील, यात तीळ मात्रही शंका नाही. परंतु हे सगळं जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा मग महाराजांची सेवा मात्र तेवढीच महत्वाची आहे की जेणेकरून आपल्या काही चुका होणार असतील तर ते महाराज आपल्याला टाळण्याचं बळ देतात किंवा त्या चुका जर झाल्याच तर त्या चुकांमधून आपलं नुकसान जास्त होणार नाही या गोष्टींची काळजी महाराज घेतात. महाराज घेतात म्हणजे प्रत्यक्ष महाराज उतरून त्या गोष्टी तू नको चूक करू मी महाराज आहे असं तुम्हाला सांगणार नाहीत, परंतु एक महाराजांकडून एक माध्यम येईल की ज्या माध्यमामुळे तुमच्या हातून चुका घडणार नाहीत, तुमच्या हातून जे अपयश तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये अनुभवले ते अपयश तुम्हाला निश्चितच नवीन वर्षामध्ये येणार नाही. किंवा म्हणजे या पद्धतीनं महाराज तुम्हाला तुमच्या आयुष्यात येऊन काही तुम्हाला कुणाच्या मार्फत तरी मार्गदर्शन करतील की जेणेकरून निश्चितच तुमच्या त्या चुका टाळल्या जातील, तुमचं ते अपयश टाळल्या जाईल, तुमचे ते वाईट कृत्य तुमच्या हातून घडणार नाही. आता तुम्ही म्हणाल की आम्ही महाराजांची सेवा दोन हजार पंचवीस मध्ये पण खूप केली, पण आमचं वाईट करणाऱ्यांचं खूप चांगलं झालं आणि आम्ही सेवेत राहून सुद्धा आम्हाला त्रास होतोय. तर या गोष्टीवरती मी तुम्हाला सांगू इच्छिते, जेव्हा आपण कुठल्याही आराध्याच्या महाराजांच्या तर सेवेत राहिल्याने या सगळ्या गोष्टी घडतातच, परंतु तुम्ही कुठल्याही तुमचं आराध्य असो, कुठल्याही देवाची तुम्ही सेवा करा, परंतु जेव्हा आपण सेवेत असतोत ना, तर जर तुमच्यावरती वाईट काळ येत असेल, तुमची जी सेवा जेवढी वाढली तेवढं तुम्हाला वाईट फेजमधून जावं लागत असेल, तर निश्चितच त्यावेळेस तुमचं आराध्य किंवा तुम तुमचं आराध्य जर महाराज असतील तर महाराज जे तुमचे वाईट कर्मभोग आहेत तर ते वाईट कर्मभोग महाराज पहिल्यांदा समोर आणून देतात की जेणेकरून तुमचं वाईट कर्म सगळे नष्ट होतील आणि पुढचा येणारा जो काळ आहे ते तुमचा सुखसमाधानात समृद्धीत घालवता येईल. यासाठी पहिल्यांदा, कारण कर्माचा भोग कुणालाही चुकलेला नाही, प्रत्यक्ष श्रीकृष्णाला सुद्धा त्यांच्या कर्माचे भोग भोगावे लागलेले आहेत. जर ते परमेश्वर असून त्यांना भोग भोगावे लागले, त्यांचे कर्मभोग जर त्यांना चुकलेले नसतील तर आपले कर्मभोग आपल्याला कसे चुकतील? त्यामुळं आपले कर्म आपल्याला करणं अनिवार्य आहे. एवढं की आपण जेव्हा सेवेत राहतो तर वाईट कर्माचा भार खूप असेल तर निश्चितच महाराज त्या भाराचं ओझं कमी करण्याचा प्रयत्न करतात, आपले आराध्य त्या ओझ्याचा भार कमी करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून आपल्याला सेवेत राहायचं आहे. असं जर तुमचं म्हणणं असेल की आमचं वाईट करणाऱ्यांचं खूप काही चांगलं होतंय, तर अशा वाईट लोकांचं जे पुण्यकर्म आहे ते पटापटा त्यांचं चांगलं होऊन महाराज ते संपवत असतात. म्हणजे प्रत्येकांची एक शिदोरी असते, वाईट कर्माची एक शिदोरीचं गाठोडं आणि एक चांगल्या कर्माच्या शिदोरीचं गाठोडं. जर तुमचं वाईट करणाऱ्यांचं जर चांगलं होत असेल तर निश्चितच त्यांचं पुण्याचं गाठोडं महाराज कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत की जेणेकरून तुम्हाला दिलेल्या त्रासाचं जे वाईट कर्माचं गाठोडं आहे ते तुमच्या त्यांच्या समोर पुढं महाराज ठेवणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं त्यांचं चांगलं होतं आणि तुमच्या सेवेमुळं तुमचं जे वाईट कर्म आहे ते वाईट कर्माचे दोष महाराज पटकन समोर आणून ते संपवण्याचा प्रयत्न करतात. जोपर्यंत तुम्ही सेवेत आहात तोपर्यंत त्याचा भार कमी करून ते ओझं कमी करतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं आपण सेवा करताना आपल्याला काही वाईट अनुभव सुद्धा येत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सरत्या काळामध्ये म्हणजे सरत्या डिसेंबरमध्ये जेव्हा आपल्याला डिसेंबर दोन हजार पंचवीसला निरोप द्यायचा आहे तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मागं टाकायच्यात आणि मग आपल्याला रात्री अकरा वाजता सेवेला बसायचंय की जे तर तुम्ही अकरा वाजता श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. अकरा ते बारा पर्यंत निश्चितच तुमचं पारायण एक तासामध्ये होऊन जातं. आणि म्हणजे बारा वाजता जे आपण सेलिब्रेट करतो तर त्यावेळेस बरेच जण डीजे लावतात किंवा कुठले गाणे लावतात, गाणे लावून डान्स करतात, तर कुणी फटाके फोडतात. प्रत्येक जण आपापल्या परीने उत्साहाने तो दिवस, तो क्षण आपण साजरा करत असतो. तर यावेळेस जर आपण महाराजांच्या सानिध्यात राहिलोत आणि महाराजांच्या सेवेत राहिलोत तर निश्चितच येणारं पुढचं वर्ष तुमचं आनंदाचं भरभराटीचं जाईल. बारा वाजेपर्यंत तुमचं पारायण झालं आणि बारा वाजले की जेव्हा सगळी लोक आपापल्या परीने जेव्हा सेलिब्रेट करतात, तो उत्सव, आनंद उत्सव साजरा करतात, तर त्यावेळेस जर तुम्ही महाराजांच्या नामाचा जय जयकार केला की अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्त अभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्ही असा जर महाराजांचा जय जयकार केला तर हा विजय दत्त निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या नवीन वर्षामध्ये विजय घेऊनच येतो. त्यामुळं महाराजांवरती विश्वास ठेवा आणि रात्रीचा निरोप देताना सुद्धा महाराजांना लक्षात करा, महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा की दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही खूप काही म्हणजे आपल्या कर्मापेक्षा सुद्धा खूप काही महाराजांनी आपल्याला चांगलं ओंजळीत टाकलेलं आहे. परंतु आपला एक दृष्टिकोन असतो की आपण फक्त वाईटच गोष्टींकडे लक्ष देतो. आता तुम्हीच नाही, माझा सुद्धा एक म्हणजे व्यक्ती म्हटलं की तो स्वभावच आहे की आपण म्हणजे पटकन लक्ष चांगल्या गोष्टीकडे जात नाही, तर वाईट गोष्टींकडे पहिल्यांदा लक्ष जातं. त्याच पद्धतीनं आपण सगळं फोकस आपलं वाईट काय झालं या गोष्टींकडेच घालतो. तर अशा वेळेस महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा की महाराज तुम्ही मला दोन हजार पंचवीस मध्ये खूप काही दिलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. तुम्ही खूप काही जरी दिलेलं असेल तरी सुद्धा माझ्याकडनं खूप काही गमावल्या सुद्धा गेलेलं आहे. तर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये मी ज्या गोष्टी गमावलेल्या आहेत त्या गोष्टी निश्चितच मला पुढच्या आयुष्यामध्ये मला यश द्या. त्या गोष्टी जे माझी स्वप्न आहेत ती स्वप्न येणाऱ्या नवीन वर्षामध्ये पूर्ण करा. ज्या पद्धतीनं दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही माझ्या सुखादुःखात सहभागी झालात किंवा तुम्ही दुःखात माझ्यासमोर सुखात माझ्या सोबती राहिलात, त्याच पद्धतीने येणाऱ्या नवीन वर्षामध्ये सुद्धा अखंड तुम्ही माझ्यासोबत राहा, अखंड तुमचा वरदहस्त माझ्या डोक्यावरती ठेवा. म्हणून आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या त्या पहिल्या क्षणाला महाराजांचा जय जयकार करून आपल्याला तो क्षण घालायचा आहे की जेणेकरून आपलं येणारं वर्ष हे अखंड प्रकाशात तेवत राहील, अखंड यशामध्ये तेवत राहील, आपली सगळी स्वप्न भरभराटीला येतील. म्हणून आपल्याला महाराजांची सेवा करावयाची आहे. जर तुम्हाला जमलं तर जय जयकार झाल्यानंतर तुम्ही अकरा माळी जप करा, तारक मंत्राचं पठण करा आणि महाराजांना एक विनंती करा की माझं येणाऱ्या वर्षामध्ये लिव्हिंग स्टँडर्ड वाढवण्यापेक्षा माझं एक क्वालिटी स्टँडर्ड वाढवा. कारण कपड्यांनी किंवा गाडी घोड्यांनी प्रॉपर्टीनी मी समृद्ध बनण्यापेक्षा किंवा म्हणजे हे तर ह्या भौतिक सुविधा सगळ्यांनाच हव्या असतात, हवं नाही असं कुणी नाही. आपण ह्या गोष्टी ग म्हणजे मागतोच, शेवटी कर्मभागानुसार प्रत्येकाला जे ते भेटत असतं. परंतु महाराजांना आपल्याला विनंती करायची, माझं लिव्हिंग स्टँडर्ड तुम्ही वाढवण्यापेक्षा माझं क्वालिटी लिव्हिंग स्टँडर्ड मला द्या की जेणेकरून माझ्या आयुष्याचं सोनं होईल, माझ्यामुळं कुणाचं तरी चांगलं होईल. फक्त हा दृष्टिकोन मनामध्ये ठेवा. भरभराटीची स्वप्न तुम्हाला पाहायचीच आहेत, उत्तुंग तुम्हाला यशाची शिखरं गाठायचीच आहेत, परंतु महाराजांची साथही तेवढीच महत्त्वाची आहे. कष्टाला अध्यात्माचीही जोड मिळायला हवी तरच आपल्याला पूर्णतः यश प्राप्त होतं. तर ते यश प्राप्त होण्यासाठी, ती अध्यात्माची जोड मिळवण्यासाठी निश्चितच तुम्ही महाराजांच्या सहवासात राहा, तर निश्चित तुम्हाला सगळ्या गोष्टी प्राप्त होतील. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु खूप महत्त्वाची आहे. ज्यांना महाराजांची प्रचिती येते त्यांच्यासाठी महाराज काय आहे ते सांगण्याचे वेगळे काही गरज नाही, परंतु तुम्हाला सुद्धा महाराजांची प्रचिती घ्यायची असेल तर निश्चितच दोन हजार पंचवीसला निरोप देताना महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करा, तुमच्या आराध्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि येणाऱ्या नवीन वर्षामध्ये निश्चितच त्यांचा जय जयकार करून त्यांच्या नामस्मरणाने तुम्ही नवीन वर्षाला सुरुवात करा, तर तुमच्या आयुष्याचं सोनं निश्चितच होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते आणि सगळ्या माझ्या बंधू भगिनींना येणारं नवीन वर्ष सुख समाधान समृद्धीचं लाभ हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.